किती तुम्ही जमलेलं आज सडनली न्यूज निजी वन ऑफ माय फ्रेंड हांगा रावता त्यांनी सडनली हा घर मोडा आपले आमक नोटिफिकेशन बीन काय येऊ ना पहिले अनेकदा म्हणून बट ते किती म्हणतात एटलिस्ट आम्हाला एक नोटिफिकेशन नोटीफिकेशन जाय ही आता घर आताची नी काल पण अशे बांधलेली इज ऑलमोस्ट ना थर्टी इयर्स झाले आज थर्टी इयर्स त्यांना बांधता त्यांना किंवा ऑब्जेक्शन हाडून आता किती गेला तुम्ही याच एरियात किती टार्गेट करपाच्या ते आर ऑफ ओपन एरिया थंय थं वचना ओपन एरिया आसा थंय हा थं तुमच्या किती बिजनेस किती करता नीड सेकेंड थींग वॉट डेट पर्सन शोड न्ही धी इज अ पीटीशी नंबर वन वन फोर ऑर्डर गावला पळय बट ही एरिया पडटा ती वन वन थ्री ओन्ली थींग तेंची मिस्टेक कितें आली तेमी अपिलाक वचना डेट इज द्या मिस्टेक अपिलाक वचना म्हणून बट तेंच्या ऑर्डरा खातीर एज अ ऑर्डर वन वन बट त्यांना एरिया फॉल्स म्हणता वन वन थ्री

आमकां किदें हें ना असो असले कलकले आनी हें करून आमचे कडेन ना म्हणून आमी रावले हांगासर आशिल्ली जाल्यार आमी रावचे नाशिल्ले हांगासर सडनली आयले पूण हे एम पी टी कशी लागना हो कंपाउंड एम पी टीचो हो एम पी टीचो कंपावंड कंपावंडाच्या भायर म्युनिसिपाली हो कंपाउंड हे तेंचे रेल तेंचे रेल सुद्दां कोणी हात लावना कांय ना कांय ना करून तुमी भितर ते सायडीन पावळी सुद्दां पडना तेंचे हेजेर पण तो एम पी म्हणतात त्यांची जागा आहे किती वर्ष झाली तुम्ही राहत आम्ही आता किती वर्ष झाली ते बत्तीस वर्ष झाले आम्ही हंगा सर राहतो बत्तीस वर्ष झाली त्यांना खरी तरी ती के लोक की म्हणतात आम्ही आवय आहात ती हे माझे घर की लोकांना खाली करतात पहिली खरी तरी अरेंजमेंट करा मागे खाली करा खाली आमी खाली करता आम्ही ना म्हण जागो दियात नी खरी आसात ते जाग्यान घे दोनदा सी एम येऊन गेलो सगळे हे जाऊन झाले तरी कोणी हे करीना करता करता म्हणता असं दोन तीन वर्ष झाली मग सी एम येथे दोनदा येल

कसेत करी झाड स्टॉप दवरून आमका सगळ्यांना भियेतात हे इतकी वर्ष बांधून घर जर ते अकस्मात बुल्डर जर हाडून खाली करतात बरे झाले ना किती जातले ती जणटी तो कोण तरी बाहेर सर सरपाच्या लायकीचीच ते ना ती ते तरी जागो दियात ना म्हणून असा तुमच्याकडे दियात त्यांना तू सांग तारीवाड्याची थोडीशी घरां ज्यांना स सात महिने पहिली बीन डेमोल्युशनचे सो सर येऊन एम एल एव्हन सीएमा कडसून एशुरंस घेतलेले की पर्यंत ह्यांना रिहेबिलेट करना पर्यंत ह्यांचे डेमोलीश करचे म्हणून सो सीएमां ॲशुरंस दिलेले आणि तेजेर आता हा किंवा उल आणि आता परत आय डेमोल्युशन ऑर्डर हे ये सो चालू असं आमचे उलप सीएमाकडे आणि पळू हे एम पी टी म्हणता ते तुम्हीच पळयात धाकटोसं स्ट्रेस असा या दाकट्याशा स्ट्रेसान जर वडलासो प्रोजेक्ट येऊ शकना सो इतली घाई किंवा हंगाय किती सो डेमोल्युशन करम जाय जर जा रिहेबिलेट करता जे आमक थोडा टाईम जाय पडतो सो खाली करना हे करणार सॉल्युशन काढू शकता न सो मातसो आमक बी टाईम सो हे घाई घाईन ते हे डिसिजन असे दिसतं मॅडम पण एम पी टी एम बी ए कडे खूपशे जागा एम पी ए कडे पोहून असं म्हणतात की सगळ्याच जागा आपलं म्हणतात जितकं सोडो असा सगळं आपलं म्हणतात सो हो बी इतकं धाकटो स्ट्रेस असा जे स्ट्रेसचे काहीच सांगू शकना खूपशे जागे असा जे अनयूज असा सो त्यांना किती कर अर्जंटली किती करत ते सुद्धा ते यूज करू शकतात वाय ओन्ली दिस प्लेस या आमचे आम्हाला बी क्वेश्चन पडतात की वाय ओन्ली दिस प्लेस सो खबर नाही हिडन एजेंडा किती असा झाला बी आज एम एल ए ना आणि त्यांना असे सगळे काढतात हय सो सकाळी जेव्हा आम्हाला फोन येईला सो सरकू खबर नसलेली सर हायनच फोन केला आणि बाळाचे लोकल्सांनी फोन केलेला की असे असे चालला म्हणून सो इमिजिएटली सरां सी एमांक कॉन्टॅक्ट केले सो सी एमाकडे उलप चालू असा सो त्याकडे मागता सगळे सारखे जाऊचे म्हणून सो सरू खे ना खे टेन्शन येईला थं किरक ते पार्टीच्या कामा खात्री महाराष्ट्रात गेलेले असा होप फॉर द बेस्ट